आज आम्ही शीतल अकॅडमीतर्फे एक खास मुलाखत सत्र घेण्यासाठी एकत्र आलो आहोत. आजचे आपले मान्यवर पाहुणे आहेत श्री प्रतीक शिंदे सर, ज्यांनी आपल्या अथक परिश्रम आणि चिकाटीच्या जोरावर Mpsc परीक्षा उत्तीर्ण करून समाजात प्रेरणादायी स्थान मिळवले आहे. त्यांच्या संघर्ष, मेहनत आणि ध्येयासाठी केलेले प्रयत्न हे सर्व विद्यार्थ्यांसाठी एक मौल्यवान आदर्श आहेत. आजची ही विशेष मुलाखत शीतल अकॅडमीच्या विद्यार्थिनी कु. प्रेरणा जाधव घेणार आहेत. तर चला, वेळ न दवडता आपण या संवादाची सुरुवात करूया आणि सर्वप्रथम आपल्या मान्यवर पाहुण्यांचे मनःपूर्वक स्वागत करूया.
हो. So we are gather for interview and मी शिंदे सरांबद्दल तुम्हाला सांगते आता. तर sir M P S C pass झालेत आणि अमुक महसूल सहाय्यक अधिकारी म्हणून अ, त्यांची निवड झाली. तर sir, can I start your interview?
Yes.
तर firstly sir, please introduce yourself.
नमस्कार, मी प्रतीक सरला सुरेश शिंदे. माझी नुकतीच महाराष्ट्र लोकसेवा अंतर्गत घेण्यात आलेल्या परीक्षेत महसूल सहाय्यक पदी निवड झाली वैद्यकीय शिक्षण विभागात. मी अ, कळवण तालुक्यातील जुनी बेस या छोट्याशा गावातून अ, जन्मलेलो आहे.
Can you share your journey?
अ, तसा एम पी एस सीचा प्रवास मी माझं ग्रॅज्युएशन पूर्ण झाल्यानंतर लॉकडाऊन आलं आणि लॉकडाऊननंतर दोन हजार एकवीस साली अ, मार्च एप्रिलमध्ये पुण्याला गेलो आणि तिकडून तो माझा जर्नी स्टार्ट झाला. मग मी एकवीसची परीक्षा स्टार्ट फेज होता, बावीसची परीक्षा फुल फोकसने दिली. त्यात एका मार्काने माझं पी एस आय पदासाठीचं सिलेक्शन राहिलं. मग मी तेवीसची परीक्षा दिली आणि तेवीसच्या परीक्षेत हे यश मला मिळालं. त्यानंतर कोर्ट केस असल्यामुळे रिझल्टला डिले आला, पण हा तेवीसचा रिझल्ट आहे आणि तेवीसच्या रिझल्टमध्ये मला यश मिळालं. आता चोवीसच्या परत मुख्य परीक्षेसाठी मी पात्र आहे.
तुमचं बिगेस्ट मोटिवेशन कोण होतं?
ओके. अ, खरं तर माझी आई ही माझ्यासाठी सगळ्यात मोठं मोटिवेशन आहे. अ, माझी आई अंगणवाडी सेविका आहे रामवन या ठिकाणी आणि तिच्या तिच्या कामाप्रतीचा जो प्रामाणिकपणा असेल, ती तिच्या कामाप्रती अ, जे डेडिकेशन आहे तो माझ्यासाठी अ, सगळ्यात मोठं मोटिवेशन आहे. आणि मोटिवेशनच्या बद्दल मी एक गोष्ट सांगेल की कुठल्या तरी एका इंटर म्हणजे कुठल्या तरी एका अ, पास झालेल्या अधिकाऱ्याचं भाषण ऐकून आपण जर मोटिवेट होत असू तर ते एका सीमित काळापर्यंत असतं, ते लॉंग लास्टिंग नसतं. पण जर मोटिवेशनच आपल्या घरात असेल तर ते त्यांचा त्यांचे कष्ट आणि ते सगळं आपण बघितलं आणि तो रोज बघतो, त्याच्यामुळे ते आपल्यासाठी चिरकाळ आणि लॉंग लास्टिंग असतं. त्याच्यामुळे माझी आई हे माझ्यासाठी सगळ्यात मोठं मोटिवेशन मी सांगेल.
सुरुवातीला तुम्हाला म्हणजे कोणकोणत्या अडचणी आल्या आणि तुम्ही त्या कशा डील केल्या, फेस केल्या?
ॲक्च्युली इथं सांगणं काही योग्य नसेल, पण मी ब्रीफमध्ये सांगतो की अतिशय सर्वसामान्य कुटुंबात माझा जन्म झालेला आहे. म्हणजे अ, आमच्याकडे शेतीही नाही. अ, त्याच्यानंतर अ, वडिलोपार्जित काय व्यवसाय वगैरे असं काही नाही. मी, माझी आई, माझा भाऊ. माझे वडील दोन हजार अकरा साली मी जेव्हा नववीला होतो त्यावेळेला गेले. नववीला जस्ट गेलेलो होतो त्यावेळेस गेले. सो मी चौथीपासूनचं माझं शिक्षण स्वतः पूर्ण केलं. अ, चौथीपासून मी कुल्फ्या विकायचो. त्याच्यानंतर इकडे ज्ञानेश्वर स्टील भांडार आहे, तिकडे तीन वर्ष जॉबला होतो. अ, इकडे नंदकिशोर ट्रेडर्स म्हणून एजन्सी आहे, तिथे दोन वर्ष होतो. म्हणजे हा पूर्ण फेज मी कम्प्युटरचं दुकान असेल, पेपर टाकणे असतील, आमंत्रण गावात सांगणे असतील, गवंडीच्या हाताखाली काम करणं असेल, अशा सगळ्या फेजमधून गेलो. सो मी अ, म्हणजे जी परिस्थिती होती ती मला माहिती होती की आपलं हे आहे असं परिस्थिती आणि आपल्याला ती बदलायची. सो मी त्या पद्धतीनं काम करत गेलो. अ, मला खूप लोकांनी पण साथ दिली. म्हणजे जरी आपला प्रवास अडथळ्यांनी भरलेला असला तरी आपले प्रयत्न जर प्रामाणिक असले तर आपल्याला मदत करणारी भरपूर लोक आपल्याला मदतीला पुढे येतात. त्याबद्दल मी पुढच्या प्रश्नांमध्ये सांगेलच तुम्हाला.
अं, म्हणजे तुमच्या प्रवासात अ, तुम्हाला इन्स्पिरेशन करणारा रोल मॉडेल कोण होतं तुमचं?
अगेन मी तेच सांगेन की माझी आईच माझ्यासाठी रोल मॉडेल होती, कारण की तिचे कष्ट मी अतिशय जवळून बघितलेले होते. अ, त्याच्यानंतर माझा लहान भाऊ जो माझ्यापेक्षा वयानं अडीच वर्षांनी लहान आहे, त्याचं साडेतीन वर्षापूर्वी वर्कशॉप आहे देवळ्याला. तो माझं शर्ट ओनली म्हणून वर्कशॉप आहे. त्या अ, व्यवसायातून तो सुद्धा, म्हणजे मी तर नेहमी म्हणतो की माझ्या भावा इतकं प्रामाणिक, तो जेवढं प्रामाणिक काम करतो तेवढं प्रामाणिक जर मी अभ्यास केला असता तर अजून वरच्या पोस्टला पोहोचलो असतो. त्याच्यामुळे तो सुद्धा खूप प्रामाणिकपणे अतिशय अ, व्यावहारिक दृष्टिकोनातून कस्टमर्सच्या वेनं चाल अ, म्हणजे त्याच्या पद्धतीनं त्यांना काम मनापासून काम करणं, म्हणजे मी तर तेच म्हणेल की तो अतिशय मनापासून काम करतो. त्याच्यामुळे हे माझ्या घरात माझे दोन रोल मॉडेल आहेत की आई तर माझी सगळ्यात म्हणजे ती अतिशय प्रामाणिकपणे काम करते, अ, म्हणून तिला या गेल्या वर्षी अ, आदर्श अंगणवाडी सेविका जिल्हा परिषदेचा पुरस्कार मिळाला. तर म्हणजे तिचं काम खूप प्रामाणिक आहे. त्याच्यामुळे माझं प्रशासनात येण्यामागची किंवा एम पी एस सी करण्यामागची भूमिका जी होती ती तीच होती की आपल्याला आई जर तिच्या ह्या लेवलला एवढं काम करू शकते तर आपण अजूनही मोठ्या लेवलला गेल्यानंतर चांगलं काम करू शकतो. म्हणून तेच माझ्यासाठी रोल मॉडेल आहे.
सर, काय तुम्ही तुमचं म्हणजे डेली रुटीन सांगू शकता का? म्हणजे स्टुडंट्सला कळेल की कसं असावं आपलं डेली रुटीन?
येस, माझं म्हणजे मी सगळ्यात पहिले माझं रुटीन तर सांगतो, पण बरं पहिलं आधी रुटीन सांगतो आणि मग माझी काय सांग अपेक्षा आहे ते पण सांगतो. सकाळी सात एक वाजता, सहा सात वाजता उठायचो, कारण की परीक्षेच्या काळात थोडंसं रुटीन डिस्टर्ब पण व्हायचं. तर मी कधी कधी रात्री उशिरापर्यंत अभ्यास करायचो. मग एक पाच सहा तासाची झोप घ्यायचो रात्री. आणि म्हणजे जेव्हा कधी झोपेल, म्हणजे एक वाजता झोपलो तर सात वाजता उठायचो, दोन वाजता झोपलो तर आठ वाजता, असा तो व्हॅरिएबल होता टाईम. आणि मग ती सहा तासाची झोप घेतल्यानंतर आवरून झाल्यानंतर मेडिटेशन करायचो. त्याच्याबद्दल मी पुढे बोलेलच. ध्यान करायचो. श्री माताजी निर्मला देवी यांच्या प्रणित सहज योगा जो मेडिटेशन आहे त्याचं मी ध्यान करायचो. आणि मग ध्यान झाल्यानंतर आवरून लायब्ररीत नाश्ता करायचा, लायब्ररीत बसायचं. एक सेशन दुपारपर्यंत असायचं. दुपारनंतर मग जेवण, थोडीशी नॅप घ्यायचो, झोप घ्यायचो. थोडीशी माझी नॅप मोठी असायची, एक दीड तास, एक तास आराम करायचो मी. रात्री कमी झोपायचो म्हणून मग एक तास तो, आणि मला ती झोप लागायचीच, कारण की ती जर झोपलो नाही तर माझं संध्याकाळचं सेशन डिस्टर्ब व्हायचं. म्हणून मग मी दुपारी व्यवस्थित झोपून उठून आल्यानंतर चहा घ्यायचा आणि परत एक सेशन, परत रात्री जेवण आणि जेवणानंतर परत अभ्यास. असं हे तीन सेशन्समध्ये माझा अभ्यास चालायचा.
मग तुम्हाला तुमची प्रिपरेशन करताना कोणता सब्जेक्ट हार्ड वाटायचा?
तसं मला सुरुवातीच्या काळात ना इतिहास वगैरे असं थोडेसे रटाळ वाटायचे सब्जेक्ट, खूपच असे पाल्हाडिक वाटायचे. पण एम पी एस सी आत्ताच्या घडीला असं झालंय किंवा कुठली कॉम्पिटेटिव्ह एक्झाम आत्ताच्या घडीला अशी झाली आहे की ती आपल्याला सगळ्या विषयात इक्वल मार्क्स आले पाहिजे. आणि जे पोरांना जिकडे इक्वली मार्क्स मिळतात त्याच्यापेक्षा त्याच्यापेक्षा आपल्याला जास्ती मार्क्स जर असतील तरच आपण याच्यात टिकू शकतो. सो इतिहासाचा थोडासा फोबिया होता, नंतर इकॉनॉमिक्स वगैरे थोडंसं जायचं, पण मग मी त्याच्यावरती ओव्हरकम केलं. इतिहासासाठी एक स्टोरी टाईप सगळं हे करायचो अरेंज की. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, अभ्यास करत असताना आपल्याला इंटरेस्ट असायलाच पाहिजे. जर आपण मनापासून केलं नाही, नुसतं ते परीक्षा पास हा जर मनात हेतू असेल तर ते साध्य होत नाही. त्याच्यासाठी आपल्याला फॅमिलियर व्हायला लागतं. आणि मग ते फॅमिलियर जर आपण एकदाच झालो तर आपल्याला म्हणजे कुठल्याही विषयाची असा अवघडपणा वाटत नाही, म्हणजे आपण त्याच्यावरती ओव्हरकम आरामात करू शकतो असं मला वाटतं. तर इतिहास, अर्थशास्त्र वगैरे याचा मला होता फोबिया, पण आता नाही. मुलांना मॅथमॅटिक्सचा असतो, पण माझं बी एस सी फिजिक्स झाला असल्यामुळे मला मॅथमॅटिक्सचा कधी प्रॉब्लेम आला नाही. उलट मला तिथं सगळ्यात जास्त लीड त्या सब्जेक्ट्समध्ये असायचं. सो मला मी असं इतिहास, अर्थशास्त्र अशा पद्धतीनं ओव्हरकम केलं.
अ, तुम्ही तुमच्या प्रवासात अ, तुम्हाला कधी फेलियर आलंय का? जर तुमचा आन्सर येस असेल तर तुम्ही how to did you handle this?
Okay, खरं तर ज्या वेळेला आपण प्रवासाला सुरुवात करतो, कुठल्याही ध्येयाच्या प्रवासाला सुरुवात करतो, त्यावेळेस यश अपयश हे ठरलेलेच असतं. मी तर म्हणतो ज्याला अपयशच आलं नाही त्याला त्या यशाची किंमतच कळत नाही. सो आपल्या जर्नीमध्ये अपयश येणं हा एकदम क्रुशियल रोल आहे, त्याचा क्रुशियल पार्ट आहे. मला मी एकवीस साली खरं तर व्यवस्थित अभ्यास एकवीस साली सुरू केला. माझं ग्रॅज्युएशन अठराला कंप्लीट व्हायला पाहिजे होतं. मला तीन बॅकलॉग, मी खोटं बोलत नाही, मला खोटं बोलायला आवडत नाही, मला तीन बॅकलॉग होते. ते तीन बॅकलॉग्स मी एकोणावीसच्या पूर्ण वर्षात काढले. आणि मग एकोणावीस मध्ये आता चला की आपण अभ्यासाला सुरुवात करूया एम पी एस सीची. तर पूर्व परीक्षेला सात वेगवेगळे विषय असतात आणि मुख्य परीक्षेला मराठी इंग्लिश ऍड होतो, ग्रामर. सो इंग्रजीचा झेडपीचा विद्यार्थी असल्यामुळे इंग्रजीचा फोबिया होताच. इंग्रजी आपण सगळ्यांनाच सगळ्यांनाच इंग्रजीबद्दलचं ते एक वेगळं विलक्षण काय भीती सगळ्यांना असते आपल्या ग्रामीण भागातल्या मुलांना, तीच मलाही काही अंशी होती. त्याच्यामुळे मी माझे एक मित्र आहेत गणेश कड म्हणून, त्यांचा एक पर्टिक्युलरली कॉम्पिटेटिव्ह एक्झामसाठीचं जे इंग्लिश ग्रामर असतं त्याचा मी क्लास लावला. कारण की आपल्याला am is are what where काय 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 माहिती नाही, जास्ती काही माहिती नाही. तर ते एक करून घेण्यासाठी मग मी तो एकोणीस मध्ये जून मध्ये माझं जेव्हा पास झालो मी टी वाय, त्यावेळेस मग मी तो क्लास केला तीन महिन्याचा, चार महिन्याचा, त्याला पाच महिने लागले. मग एक एक जानेवारीपासून मी आता म्हटलं नाही की फोकस करून एक जानेवारी दोन हजार वीस फोकस करून व्यवस्थित आपण अभ्यास केला पाहिजे, कारण की आपण जे करतोय ते काय व्यवस्थित नाही. आणि ग्रॅज्युएशनला अठरालाच कंप्लीट व्हायला पाहिजे, तो ऑलरेडी दीड वर्ष झाले. मग एक जानेवारीला अभ्यास सुरू केला. त्या दिवशी माझा बर्थडे पण असतो. मग एक जानेवारीला बर्थडेचं एक नाही का आपण नवीन नवीन वर्षाचा नवीन संकल्प किंवा बर्थडेच्या दिवशी संकल्प, मग मी तो अभ्यास सुरू केला. पण दुर्दैवानं कोविड आला आणि कोविडमध्ये मला घरी यावं लागलं मार्चमध्ये, म्हणजे फेब्रुवारी एंड पकडा, तर त्या मार्चमध्ये घरी आलो. खरं तर घरी वातावरण थोडंसं हे दहा बाय दहाच्या दोन घरा घरी खोल्या, सगळीकडे बाहेर भीतीचं वातावरण होतं कोविडमुळे, जगतो मरतो माहिती नव्हतं. मग माझं तेवढं पण अजून मन मनानं मी अभ्यास केला नाही. थोडंसं जायचो, पुस्तकं घरच्यांसाठी वाचायचो, खायचं, दुपारी झोपायचं आणि खेळायचं, पा पाच वाजता जायचं ग्राउंडवर, क्रिकेट खेळायचं, असं ते शेड्यूल झालेलं. अगेन मी एकदा माझा एक मित्र आहे देवरे अकॅडमी आणि the success academy नाशिकला, ते माझे मित्र आहेत दोघं, स्वप्नील देवरे आणि गुलाब देवरे. तर मी क्रिकेट खेळत असताना व्हिडिओ कॉल केला आणि दाखवलं की क्रिकेट खेळतोय वगैरे. तर त्याने अक्षरशः शिव्या घातल्या मला की तू, तुझी आई तुला एवढ्या कष्टानं शिकवते आणि तू परत तेच करतो की क्रिकेट खेळतोय, तर तुला लाज वाट वाटली पाहिजे. मग त्याच वेळेस त्यानं अकॅडमी सुरू केली, the success academy म्हणून नाशिकला. तर तिकडं त्यानं मला मॅथमॅटिक्स आणि लॉजिकल रिझनिंग शिकवायला फॅकल्टी म्हणून इन्व्हाइट केलं. मला पण घरी थोडंसं बोर झालं होतं, म्हणून मग मी पाच सप्टेंबरला, आता त्याला पाच वर्ष होती त्या अकॅडमीला, तर मी त्या फाउंडेशनलाच म्हणजे त्या सुरुवातीलाच त्या अकॅडमीत गेलो, तिथंच झोपायचो त्या अकॅडमीत. मग तिथं पण थोडासा अभ्यास, अगेन ॲडमिशन्स हे ते आणि लेक्चर, मग त्याला आधी प्रिपरेशन, ह्याच्यामुळे माझा परत एम पी एस सीचा अभ्यास होत नव्हता. असंच आईनं ते सहा महिने बघितलं, आउटपुट काय नाहीये, परीक्षा पण त्यावेळेस झालेल्या नव्हत्या एम पी एस सीच्या. मग मी परत मार्च एप्रिलमध्ये दोन हजार एकवीसला परत पुणे गाठलं आणि मग तिथून खऱ्या अभ्यासाला माझी सुरुवात झाली. एकवीसची एक्झाम फेजमध्ये गेलो, कारण की अभ्यास करायला लागतो. मी तर पहिले गोष्ट एकच म्हणेल की आधी जो एम पी एस सीचा सिलेबस आहे तो आपण कंप्लीट केला पाहिजे. मग मी तो कंप्लीट व्यवस्थित बऱ्यापैकी केला आणि मग आपण अपेक्षा ठेवू शकतो की आता आपल्याला यश यायला पाहिजे. मग मी बावीसची एक्झाम दिली, त्यात पी एस आय एका मार्काने राहिलो, बावीसची पूर्वपरीक्षा. आणि मग तेवीसला आता यशच मिळालं डायरेक्ट. तेवीसची पूर्व, मुख्य आणि स्किल टेस्ट अशा तिघं पार्ट एक्झामच्या स्टेजेस पार करून तो रिझल्ट चोवीसमध्येच लागला पाहिजे होता, पण तो ड्यू टू कोर्ट मॅटर तो पंचवीसपर्यंत गेला. सो फेल्युअर होतच, फेल्युअर आलेच, फेल्युअर तर टी वायला पण आले. त्यावेळेस माझा सिन्सिअरिटी नव्हती माझ्यात, त्याच्यामुळे मी ग्रॅज्युएशनला नापास झालो. पण एम पी एस सीत सुद्धा बावीसचा जो अटेम्प्ट तो एका मार्कानं त्याच्यामुळेच गेला. आणि अजून जर सिन्सिअरली अभ्यास केला असता तर अजून चांगल्या रीतीनं स्वतःला पुढे नेऊ शकलो असतो. सो फेल्युअर आहेच, फेल्युअर येतातच आणि फेल्युअर यायलाच हवेत. जर आपण एखाद्या रस्त्यात चाललो आहोत तर त्याच्यात तिथं खड्डे वगैरे येणारच आणि आपल्या गाड्या ह्या गॅरेजला जाणारच. पण यातून आपल्याला एकच शिकायला पाहिजे की आपल्याला त्या रस्ता पार करायचा आहे. सो म्हणजे आपलं ध्येय आपल्याला जे निश्चित केलेलं आहे ते मिळवायचंच आहे. त्याच्यामुळे हे जे ऑब्स्टॅकल्स येतील त्याच्याकडे त्यांना बाजूला करून आपल्याला आपला प्रवास हा पूर्णत्वाला न्यायचा आहे असं मी म्हणतो.
ठीक आहे. अं, तुम्ही म्हणजे
देशात परिवाराचा सिंहाचा वाटा आहे. मी याच्या आधी पण हे केलं की माझ्या आईनं जे कष्ट केले ते माझ्या भावानं माझ्यासाठी कष्ट केले. आणि आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट असते ती आपला ऑरा. आपण कुठल्या मित्रांमध्ये राहतो, आपलं सर्कल कसं आहे. मी ही एक गोष्ट सांगेल की चार जर मित्र उद्योजक असतील आणि त्याच्यात जर आपण गेलो तर आपण सुद्धा उद्योजक बनतो. तो जो ऑरा असतो तो आपल्याला डिफाईन करत असतो. म्हणजे तो ऑरा आपल्याला, आपण जर चार चांगल्या माणसांमध्ये गेलो तर आपण पण त्यांच्यासारखेच चांगले विचार. सो माझं जे होतं बेसिकली, मी जो पुण्यात ज्या रूममध्ये राहत होतो तर ते रूममध्ये सगळी मुलं आम्ही निर्मला देवी यांचं प्रणित सहजयोगा मेडिटेशन करत होतो. त्या रूमचा नियमच होता की आपण म्हणजे इथं फक्त मेडिटेशन करणाऱ्या मुलांनाच ठेवायचं. सो वाईट वळणाला मी गेलो नाही. खरं तर पुण्याला गेल्यानंतर भरपूर आपल्याला डिस्ट्रॅक्शन्स असतात, वाईट वळणाला जाण्याच्या शक्यता खूप जास्त असतात. माझ्या बाबतीत तसं काही झालं नाही, कारण की माझ्या सोबतचा जो ऑरा होता तो एकदम चांगला होता. माझे मित्र खूप चांगले होते, हेल्पिंग नेचरचे होते. मला असं एन्झायटी कधी त्यांच्यामुळे आली नाही आणि त्याच्यामुळे पण प्रवास खूप सोपा होत गेला. त्याच्यामुळे मी मित्रांचं पण या यशात त्यांचा पण वाटा आहे हे पण इथं सांगू इच्छितो की मित्र आपल्याला जर चांगले लाभले तर आपला उत्कर्ष होतच असतो. आणि माझा ते मेडिटेशन करणारे सात्विक लोकांमध्ये कॉन्टॅक्ट आला, त्यामुळे माझं यश अधिक सोपं होत गेलं हे मी सांगेल. कारण की काय होतं, बाहेरच्या पोरांना ना, मुली असतील, आता भरपूर माझ्या मुली मैत्रिणी आहेत, मुलं असतील, की आपण ज्या कामासाठी गेलोय, आता नाशिक असेल, कळवण असेल, पुण्यात असेल, जर रूम करून राहत असू, आपण काय कामासाठी गेलोय तो भाग वेगळा राहतो आणि आपल्याला भलतीच जास्ती लोड आपल्याला येतात आणि मग त्याच्यातून बाहेर पडस्तोपर्यंत मूळ उद्दिष्ट आपलं आपण भरकटून जातो. त्याच्यामुळे मला हे सगळं सात्विक होतं. यात एक फक्त त्रास झाला तो ढेकणांचा झाला. पुण्यात ढेकणं खूप होते, त्याच्यामुळे ढेकणांमुळे मला त्रास झाला, पण बाकी सगळं काही ठीक होतं. मित्र वगैरे, माझा सराउंडिंग खूप छान होतं.
अ, तुम्ही तरुण पिढी पिढीला काय मेसेज द्याल?
Okay, great. अजून एक त्याच्या आधी मी सांगेल की हे जे आहे एम पी एस सी करत असताना स्ट्रेस फार येतो, म्हणजे ताण फार येतो, लोड फार येतो, कारण की परीक्षा वेळेवर होत नाहीत सध्या. एम पी एस सीच्या परीक्षा वेळेवर होत नाही. दुसरी गोष्ट, तटपुंज्या जागा, वॅकन्सी, नंबर ऑफ वॅकन्सीज खूप कमी येत आहेत. दुसरी तिसरी गोष्ट, नियमितपणा नाही आहे, म्हणजे टाइम बाउंडिंग नाही आहे. यू पी एस सी जशी टायमिंग आधीच, आता दोन हजार पंचवीस चालू आहे, सव्वीस पुढचं वर्ष आहे, तर सव्वीसचं टाइम टेबल यू पी एस सीचं तर आत्ताच येऊन जातं. म्हणजे पुढच्या वर्षी कुठली एक्झाम कधी होणार आहे त्याच डेटला बरोबर एक्झाम होतात. एम पी एस सीच्या बाबतीत थोडंसं आंदोलन वगैरे केले की किंवा काय पण अजून प्रॉब्लेम उद्भवले की ती पोस्टपॉन्ड होते, त्याच्यामुळे स्ट्रेस फार येतो मनात. आता मुलांचं वय आता बघा की म्हणजे उगीचच कोर्ट केस आली, एक वर्ष डिले झाला रिझल्टला, त्याच्यामुळे स्ट्रेस, अभ्यास करताना पण फार स्ट्रेस येतो. सिलेबस खूप वास्ट आहे, सिलेबस वास्ट आहे, कॉम्पिटिशन खतरनाक आहे. सगळ्यांना आता गव्हर्नमेंट जॉब हवा आहे, पण ते काय शक्य नाही. तर ह्या गोष्टींमुळे स्ट्रेस फार येतो. आणि मी अगेन अँड अगेन त्याच गोष्टी सांगेल की मेडिटेशन करत होतो मी, त्याच्यामुळे मला यश मिळाला. खूप खूप म्हणजे खूप फायदा झाला, कारण की माझं डोकं खूप शांत होतं. मी अ, कमी वेळ म्हणजे क्वालिटी अभ्यास करायचो, कमी वेळ करायचो. माझं सात आठ तासाचं दिवसातलं टार्गेट असायचं, तेवढाच करायचो, पण व्यवस्थित करायचो. आणि त्याच्यामुळे मला बाकीच्या मुलांपेक्षा स्ट्रेस मॅनेज करण्यात काय होतं, आमची जी पोरं असतात, वय दिवसेंदिवस वाढत असतं, फेल्युअर्स खूप आलेले असतात आणि त्याच्यामुळे काय होतं की अ, परीक्षेच्या दिवशी आदल्या दिवशी रात्री मुलांना झोप येत नाही आणि ती झोप जर आली नाही तर एन्झायटी येते आणि एन्झायटी आल्यानंतर मग तो आपण जो पेपर आहे, म्हणजे एम पी एस सीनं सिलेबस असा डिझाईन केला आहे की आपल्याला शंभर मिनिटात शंभर क्वेश्चन सॉल्व्ह करायचे. त्यात वीस क्वेश्चन मॅथमॅटिक्सचे आहेत, जे की तुम्हाला एक तास पूर्ण दिला तरी सुटत नाही, म्हणजे त्याच्यासाठी वेगळंच व्यवस्थित हे लागतं. तर त्या पद्धतीत म्हणजे त्यावेळेत जर आपण आपलं पूर्ण तन मन धनानं जर तिथं नसलो प्रेझेन्स, तर आपल्या त्यांना तो पेपर कधीच क्रॅक होणार नाही. सो मी तर तेच म्हणेल की मेडिटेशन करत होतो म्हणून माझा स्ट्रेस मी मॅनेज करत होतो आणि स्ट्रेसलेस राहायचो, त्याच्यामुळे परीक्षेला खूप चांगल्या पद्धतीनं सामोरं गेलो. आता तर अजून एक अ, छान अ, अनुभव शेअर करेल मी की तेवीसचा एक्झाम माझा रिझल्ट येणार होता, मला माहिती होतं. मी चोवीसच्या जेव्हा एक्झाम दिल्या, अतिशय कमी अभ्यास, म्हणजे मी एखादा एखादा महिना अभ्यास केला असेल परीक्षेच्या आधी, पण आधी सगळं झालेलं होतं. आणि डोक्यात एक बॅक ऑफ the माइंडला तो विचार होता की यार काय नाही झालं तरी एक आहे, एक पोस्ट राहील आपल्याकडे. त्याच्यामुळे मला इतिहासात एमपीएससी जेवढे जास्ती मार्क पडाले नाही, म्हणजे आतापर्यंत जेवढे मार्क पडाले नाही तेवढे मार्क्स मला चोवीसच्या एक्झाम्समध्ये पडले. म्हणजे आपला जो स्ट्रेस आपण जर मॅनेज केला आणि जे करतोय ते प्रामाणिक केलं तर आपल्याला शंभर टक्के यश व्यवस्थित मिळेल. आणि आता सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न म्हणजे जो की या पूर्ण याचा मी मुख्य प्रश्न मानतो की तरुण पिढीला काय संदेश. तसा मी काय संदेश देण्या इतका मोठा नाही, पण माझे जे अनुभव आहे ते माझ्या लहान भावांना त्याच्यातून काहीतरी प्रेरणा मिळेल, मी ज्या चुका केल्या त्या ते अवॉइड करतील अशी मी आशा करून मी काही माझ्या गोष्टी शेअर करतो. सगळ्यात पहिली गोष्ट की आपण ज्या स्टेजमध्ये आहोत, आपण जर दहावीला आहोत, दहावीच्या आतील आहोत किंवा बारावीला आहोत, बारावीच्या आतील आहोत, तर आपली जी काही अकॅडमिक आहे किंवा ग्रॅज्युएशन असेल, आपलं सगळ्यात पहिलं अकॅडमिक म्हणजे आपला आठवीचा अभ्यास, नववीचा अभ्यास, दहावीचा अभ्यास, what ever जो काय असेल, तर तो अभ्यास आपण आपला वेळोवेळी करायला पाहिजे चांगला. माझं अकॅडमिक्स थोडंसं चांगलं होतं बारावी पर्यंतचं, दहावी पर्यंतचं तर फारच चांगलं होतं. अकरावी बारावी म्हणजे बारावी पर्यंतचं अकॅडमिक्स चांगला असल्यामुळे मला जे काही बेसिक क्वेश्चन होते ते कधी चुकले नाही माझे. बेसिक्स माझं व्यवस्थित क्लिअर होतं, त्याच्यामुळे मला अडचण आली नाही जास्त एम पी एस सीच्या या प्रवासात. मग मी तेच सांगेल की जे जे आता आपण ग्रॅज्युएशन करत असू, दहावीला असू किंवा दहावीच्या आतील असू किंवा बारावीच्या असू, आपण आपलं पहिले दहावी बारावी अकरावी ग्रॅज्युएशन ते व्यवस्थित करा.
ते व्यवस्थित करणं फार महत्त्वाची गोष्ट आहे. आपल्याला ट्युशन्स असतील, शाळेतले शिक्षक असतील, ते वेळोवेळी एकदम व्यवस्थित सांगत असतात की तू हे कर, तू ते कर. आपण पहिले त्याच्याकडे फोकस केलं पाहिजे, मला हे वाटतं. कारण की आत्ता एम पी एस सीला सुद्धा आठवी, नववी, दहावी, बारा, अकरावी, बारावीच्या विज्ञानाचे प्रश्न येतात. म्हणजे अतिशय म्हणजे आपण जर एक्झाम जर बघितली तर त्याच्यात भरपूर क्वेश्चन बेसिक्सवरती डिपेंड असतात. तर आपलं ते बेसिक्स आपण व्यवस्थित केलं पाहिजे, हे मला सांगायचं आहे. दुसरी गोष्ट, डिस्ट्रॅक्शन्स खूप आहेत. डिस्ट्रॅक्शन्सकडे आपण लक्ष दिलं नाही पाहिजे. आपण आपल्या घरात आपले आई वडील हे असतात, त्यांचे आपण कष्ट बघत असतो. शिक्षक आपल्याला शिक्षकांच्या मनातलं जे राहून गेलेलं असतं, त्यांच्या अपेक्षा असतात. म्हणजे एका शिक्षकाच्या आपल्याकडून ह्याच अपेक्षा असतात की माझ्या विद्यार्थ्यांना खूप मोठं व्हावं, खूप वे मोठ्या मोठ्या पदावर जावं. सो आपल्या मनात पण ते बिल्ड करत असतात. आपले जे एम आहेत ते आपल्या मनात रुजवण्याचं काम ते करत असतात. सो त्यांना आपण रिस्पेक्ट दिला पाहिजे की त्यांच्या शिक्षकांना, म्हणजे ट्युशन्सचे असतील किंवा आपले टीच शाळेतले असतील, त्या शिक्षकांना रिस्पेक्ट दिला पाहिजे, लहान मोठ्यांना पण रिस्पेक्ट दिला पाहिजे. कारण की काय झालंय, आत्ताची जी पिढी आहे ना, मोबाईलमुळे थोडंसं, मोबाईलचे फायदे पण आहेत, तोटे पण आहेत. तर आपण ते किती पत आपल्या मनावरती घेतो हे खूप महत्त्वाचं आहे. सो त्याच्याकडे लक्ष देऊन आपण हे ठरवलं पाहिजे की म्हणजे आपण आपली जी संस्कृती आहे ती विसरली नाही पाहिजे, बेसिकली मला हे म्हणायचं आहे. आणि त्या संस्कृतीला साजेसं आपलं वर्तन असलं पाहिजे. म्हणजे या गोष्टी थोड्याशा माझ्या म्हणजे इंटरव्ह्यूच्या थोड्याशा वेगळ्या असतील, पण हे मला सांगणं फार गरजेचं आहे. कारण की हे आता विसरत चाललेलो आहोत आपण. कारण की आपल्याला कमी वेळात जास्तीत जास्त पैसा हे हवा असला आणि त्याचं कारण, मूळ कारण म्हणजे मोबाईल आहे. मग आपल्या मित्रानं हे घेतलं, ही वस्तू घेतली, तो स्टेटस टाकतो, मग आपल्याला पण वाटतं की यार आपल्याला गरज नसली तरी आपण आपल्या आपल्या डोक्यात त्याचे वेध लागतात की नाही आपल्याला ती गोष्ट पाहिजे. आणि ह्या गोष्टींमुळे कुठेतरी आपलं मग नाही मॉरलिटी डाऊन होते, नैतिकतापासून आपण दूर जातोय. तर मुलांनी तेच केलं पाहिजे. कुठलाही कुठलाही आपलं म्हणजे प्रत्येकाचा M M P S C pass करणं, स्पर्धा परीक्षा पास करणं किंवा असं टिपिकल काहीतरी असणं असं नसावं. आपण एक चांगला गृहिणी असाल तर तुम्ही चांगला बिझनेस पण करू शकता. पुरुषांनी सुद्धा चांगला बिझनेस करू शकतात, स्टार्टअप चालू करू शकतात. एम पी एस सी म्हणजे ह्या क्षेत्रात दोन तीन वर्ष द्यायचे तर ते दोन तीन वर्ष पण आपण देऊ शकतो. आणि आपलं म्हणजे एक फोकस असेल की यार आपल्याला खरंच जनतेची सेवा करायची तर आपण या क्षेत्रात पण येऊ शकतो. पण लॉट्स ऑफ खूप क्षेत्र आहे तिकडे आपण जाऊ शकतो. त्याच्यामुळे एम पी एस सी किंवा स्पर्धा परीक्षाच सर्व काही आहे असं मी अजिबात म्हणणार नाही. माझ्या लहान भावाला मी कधीच फोर्स केला नाही की तू शिक किंवा तू टिपिकली असं इंजिनिअरिंग कर, ग्रॅज्युएशन कर असं मी कधी सांगितलं नाही. तो बारावी पासून जॉबला आहे. आज तो खूप चांगल्या पद्धतीनं त्याचा इन्कम करतोय आणि सुखी आहे, समाधानी आहे. आपल्या लाईफचं मेन मोटिव्ह तेच आहे की आपल्याला व्यवस्थित आयुष्य जगता आलं पाहिजे. आपल्या आई वडिलांचा पण मोटिव्ह तोच आहे की माझ्या पोरानं व्यवस्थित काहीतरी केलं पाहिजे. सो चांगल्या मार्गाचं आपण अनुकरण केलं पाहिजे, व्यसनांपासून दूर राहिलं पाहिजे, कारण की ह्या खूप महत्वाच्या गोष्टी आहेत की आपल्या आयुष्यातला ह्या कलाटी देणाऱ्या गोष्टी आहेत. म्हणून मी या ठिकाणी नमूद करू इच्छितो की आपण या सगळ्या गोष्टींपासून दूर राहिलं पाहिजे आणि एक कुठलं तरी एम उराशी बाळगून ते मिळवण्यासाठी प्रामाणिकपणे कष्ट केले पाहिजे. मी परत एकदा डबल इन्व्हर्टेड कॉमामध्ये सांगतो, सिन्सिअरली आपण आपले एफर्ट्स दिले पाहिजेत. आपल्या अंगी जर प्रामाणिकपणा असेल तर आपण ते क्षेत्र म्हणजे एमपीएससी करत असू, जर एमपीएससी पास जरी नाही झालो तरी आपल्याला सात आणि मराठी इंग्लिश असे नऊ नऊ विषयांचं परिपूर्ण नॉलेज येईल. आणि जर आपल्याला नॉलेज असलं तर नॉलेज कधीही वाया जात नाही, ते कुठे नाही तर कुठे आपण शंभर टक्के कामी आणू शकतो. म्हणून माझं सगळ्यांना कळकळीची विनंती आहे की चांगल्या मार्गानं यश संपादन करा, चांगले स्वप्न बघा. आता मी व्यायाम करा असं सांगणं माझ्या यष्टीकडे बघून चुकीचं आहे, पण व्यायाम पण केला पाहिजे, खेळ खेळले पाहिजे. या सगळ्या गोष्टींपासून आपण तंदुरुस्त राहू शकतो. नाहीतर तुम्ही बघाल की हल्ली खूप कमी वयाच्या लोकांना अटॅक्स येतो, कार्डियाक अरेस्ट येतो. त्याच्यानंतर म्हणजे जे मनात विचार पण वाईट येतात, किती लोक सुसाईड करतात लहान लहान वयाचे. त्याच्यामुळे आपले विचार समृद्ध आपण ठेवले पाहिजे असं मला पर्सनली वाटतं.
सर, एक लास्ट क्वेश्चन, तुम्ही भविष्यात समाजासाठी कोणत्या प्रकारे काम करू इच्छिता?
नाईस क्वेश्चन खरं तर. मी प्रशासनात येण्यामागचं मूळ कारण म्हणजे मी परत एकदा सांगतो की मला एमपीएससी पास का करायचं होतं. पहिली गोष्ट माझ्या आईची इच्छा होती की यानं एमपीएससी पास करावं, पण मग मी आईच्या इच्छेसाठीच हंड्रेड पर्सेंट गेला असं नाही. जेव्हा मी समाजात लहानपणापासून चौथीपासून काम करत होतो, त्याच्यानंतर माझा पब्लिक कॉन्टॅक्ट खूप होता, लोकांच्या मध्ये मी रमणारा माणूस आहे. मला खूप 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 मित्र आहेत. माझा जो आरा आहे कळवण शहर म्हणजे मला भरपूर लोक माझ्या जवळचे आहेत. तर तेच होतं की मी चहाची गाडी टाकून मला चांगला चहा बनवता येतो, अंडे ऑमलेट चांगलं बनवता येतं. मी काहीतरी स्टार्टअप चालू करून पैसे कमवलेच असते किंवा कोडिंग वगैरे करून बी सी एस वगैरे एम सी एस वगैरे करून ते पण चांगले पैसे लाखात कमवले असते. पण आपल्यासारख्याच गरीब कुटुंबातून आलेल्या लोकांसाठी आपण काहीतरी केलं पाहिजे हा माझ्या मनात भाव होता की आपण या समाजाचं काहीतरी देणं लागतो. आपण ज्या फेजमधून आलोय, आपण ज्या मुलांमधून आलो आहे, ज्या परिस्थितीतून आलो आहे, तर त्यांच्यासाठी आपण काहीतरी केलं पाहिजे. आणि म्हणून सोशल वर्क जेवढं जास्तीत जास्त माझ्याकडून होईल या येणाऱ्या काळात, त्याच्यासाठी मी कायम रेडी राहील. आणि मला भरपूर सारं म्हणजे लोकांसाठीचं काम करायचं आहे, त्याच्यामुळे मी अजून पुढच्या परीक्षेचा अभ्यास त्याच्यासाठीच करतोय की जेवढ्या वरती आपण जाऊ, आहे अजून वेळ, अ, डोकं काम करतंय तर अ, पुढची परीक्षा पण देत देत आहे. आणि जेवढ्या वरच्या पोस्टला गेलो तेवढं जास्त अधिकारानं आपण लोकांच्या मदतीला जाऊ शकतो, त्यांची कामं करू शकतो. हाच माझा मेन मोटो आहे आणि लोकांमधून आलेला आहे. म्हणजे अ, मला कौतुक करायला आवडत नाही, पण सांगतो की माझं सिलेक्शन झाल्यापासून जवळपास दीड दोनशे सत्कार झाले, जे की एखाद्या क्लासरूमचे पण होत नाही. आणि लोकांना तेच, लोकांचं म्हणणं ते झालं की अ, तू ज्या गरिबीतून झालाय आम्हाला त्याचं जास्ती कौतुक आहे. मोठ्याच्या पोरानं एमपीएससी पास केली असते आम्हाला जास्ती कौतुक वाटलं नसतं, पण तू ज्या गरिबीतून आलाय, तुझ्या परिवारानं जो कष्ट केलाय, तू त्या सगळ्या गोष्टींचं मनात उराशी ध्येय बाळगून त्या गोष्टी सगळ्या मनात ठेवून हे पोस्ट, तू ह्या पोस्टपर्यंत गेलाय, त्याचं जास्ती कौतुक आहे. म्हणून लोकांनी खूप जास्त माझं कौतुक केलं. आणि त्याच लोकांसाठी आता आपल्याला काहीतरी करायचं आहे आणि मी ते शंभर टक्के करण्याचा अधीन राहील याची मी ग्वाही देतो. आणि मी समाजासाठी काय म्हणजे ह्या म्हणजे आता तुम्ही मला बोलवलं की सर की तुमचा मला इंटरव्ह्यू घ्यायचा आहे, असेच हक्कानं मला लोक बोलवतात की अरे तू झालायस, आता तुझं काम झालंय, पण तुझ्याकडून अजून मुलांना मोटिवेशन मिळू शकतं किंवा तुझ्यासारखं भरपूर मुलांना प्रयत्न करता येतील हे जागृती देणं ते आता तुझं काम आहे. सो मी त्याच्यासाठी कायम अवेलेबल आहे. मी अकॅडमीसाठी सुद्धा तुम्ही परत बोलवा, अजून आपण व्यवस्थित मुलांशी कॉन्टॅक्ट करून आपण जेवढी काय माझी मदत होईल तेवढी मी नक्कीच करेन.
Thank you sir for giving your valuable time.
तुम्ही पण माझा इंटरव्ह्यू घेतला, मला वेळ दिला, त्याबद्दल संपूर्ण शीतल अकॅडमीचे मी आभार मानतो. Thank you.